हे समोरचं जे आहे ना, याला पहिले घ्या, नळणी धरा त्याची. हे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. हे पोलीस, 1000 पोलीस आहे, हाना यांना. 50,000 लोकांना काय फरक पडतो? तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली.
मंत्री अब्दुल सत्तार नेहमी आपल्या वादग्रस्त विधानाने चर्चेत असतात. यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठते. आता पुन्हा एकदा अब्दुल सत्तार यांनी वादग्रस्त विधान केलंय. 1 जानेवारीला सत्तार यांचा वाढदिवस होता. यासाठी मंत्री महोदयांनी सिल्लोड शहरात डान्सचा कार्यक्रम ठेवला होता. खेड्यापाड्यातून अनेक तरुणांनी सिल्लोड येथे गर्दी केली. कार्यक्रम सुरू होताच तरुणांनी हुल्लडबाजी करत गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यामुळे कार्यक्रम मध्यस्थळी बंद पडला. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार चांगलेच भडकल्याचं पाहायला मिळालं. अब्दुल सत्तार यांनी अक्षरश आलेल्या लोकांना शिवीगाळ केली. पोलिसांना आदेश देत यांना इतकं मारा की यांची गांडीची हड्डी तुटली पाहिजे. अब्दुल सत्तार यांनी आलेल्या प्रेक्षकांना अतिशय खालच्या स्तरावर जाऊन तुम्ही तुमच्या आईबापाचा असाच पिक्चर बघतात का, असं म्हणत शिवराळ भाषा वापरली. पाहूया तो संपूर्ण व्हिडिओ.
नौटंकी लोक जे आहेत ते फक्त नाटक करतात. त्यांना कुत्र्यासारख्या मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे. खाली बसा, अरे खाली बसा. हे पुढचे मारा त्यांना दोन चार आणि घ्या लॉकअपमध्ये पाठीमागं. 2 मिनिटात सरळ होतात. हे तुम्ही बसा, हे बी बसवा, हे नाही काढा. यांना एक चांगला टोला द्या, 2 मिनिटात सरळ होतात. मला माहिती आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असल तर त्या कंबळ मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक. अरे खाली बसा, ए खाली बस. हे समोरचं जे आहे ना, याला पहिले घ्या, नळणी धरा त्याची आणि त्याला घूट घडून टाका. 2 मिनिटात बसतो. किती शिकवलेला पोपट असला तर मला आठवण आहे, मी सर्व कार्यकर्ता. अरे खाली बस, ए खाली बस, बाहेर जाय. हे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बस.
साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद घ्या. बसा खाली. हे पोलीस, 1000 पोलीस आहे, हाना यांना. 50,000 लोकांना काय फरक पडतो? हे जे बोगस लोक आहेत ते फक्त वाद करण्यासाठी आलेले इथं. मला माहित आहे का हे जे बसले नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैसा, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा, यांना दुसरी भाषा कळतच नाही. तुम्ही तुमच्या आई बापाची अवलाद असाल तर खाली बसा, नसाल तर घरी जा तुमच्या. तुम्हाला मी बोलवलं का या म्हणून? पोलीसवाले पाठीमागा एकदा लाठीचार्ज करा, 2 मिनिटात सरळ होतात. त्याची गलचंडी धरा, लाकअप टाका, गुन्हा दाखल करा त्याच्यावर.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.